नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या राधा कलेक्शनच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला थोडा लेट झालेला आहे, पण खास डोंबिवलीकरांसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपलं शॉप आहे राधा कलेक्शन डोंबिवली ईस्टमध्ये शिवमंदिर रोडला शिवसागर हॉटेलच्या समोर. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की लास्ट इयरसुद्धा आपण गौरी गणपतीची ज्वेलरी आलेली आहे असं पण व्हिडिओ टाकलेला होता. यावर्षी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, वेळेअभावी तो टाकता आला नाही. लास्ट मोमेंटला एक वीक राहिलेला आहे. सगळी गौरी गणपतीची ज्वेलरी अवेलेबल आहे. आपली सुंदर अशी गौरी आपण इथे सजवलेली आहे, बघू शकता. आणि हे सगळे झुमके आणि हे सगळे कॉम्बोज जे आहेत ते आपल्या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर प्रकारे जे आहे आपण गौरीला सुंदर आणि सोबर असा लुक केलेला आहे. तसंच आपल्या गणपती बाप्पाकडे जाऊयात. छान अशी सगळ्यात जास्त ज्वेलरी आपण गणपती बाप्पाला घातलेली आहे. मुकुट बघू शकता, छान असे बाप्पाच्या कानाचे हे कर्णफुलं बघू शकता. छान अशी बाप्पाच्या हातातली फुलं, बाप्पाच्या गळ्यातल्या कंठी आहेत आणि अशा बऱ्याचशा वस्तू आहेत. खाली बघू शकता छान मूषकराज बसलेले आहेत. पुढे केवड्याचं पान आहे, पान सुपारी आहे आणि इथे छानसा बाप्पाचा लाडका मोदक आहे. तर ही सगळी ज्वेलरी डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. तर स्टार्ट करूयात आपला आजचा व्हिडिओ. आणि छान अशा मुकुटांपासून, सॉरी लेट केलेला आहे त्याच्यामुळे खूप कमी ज्वेलरी जी आहे अवेलेबल आहे. सो याच्यामध्ये पीसेस मिळून जातील. सुंदर असे मुकुट आहेत फर्स्टली इथे बघू शकता. छान असे मायक्रोप्लेटिंगचे मुकुट आहेत. इथे बाप्पाच्या ना शॉल आहेत, या शॉल बघू शकता तुम्ही. सुंदर अशा दोन ते अडीच फुटांच्या बाप्पांना वेअर करता येतील अशा शॉल आहेत छान अशा. आणि याच्यामध्ये दोन कलरच सध्या अवेलेबल राहिलेले आहेत. पुढे छान अशा ह्या दुसऱ्या प्रकारच्या शॉल आहेत, सिंपल बट सोबर अशा. बाप्पाच्या खांद्यावरून तुम्ही पुढे हातावर घेऊ शकता. खूप सुंदर दिसतात या शॉल. आपण तिथे वेअर केलेली नाहीये कारण सगळ्या तुम्हाला इथे दाखवण्यासाठी काढलेल्या आहेत. सो याच्यामध्ये हे सगळे एवढे कलर्स अवेलेबल आहेत शॉलमध्ये. पुढे कंठीमध्ये जास्वंद कंठी आहे, मोदक कंठी आहे आणि या सगळ्या बाकीच्या प्रकारच्या कंठी आहेत. पुढे जाऊयात, गोल्डन कंठी आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, डायमंड आणि मोती कंठी सुद्धा अवेलेबल आहेत. अतिशय सुंदर प्रकारच्या या कंठी आहेत आणि याच्यामधले कलर्स बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, अतिशय सुंदर कलरमध्ये आणि अतिशय रिझनेबल रेटमध्ये तीनशे ऐंशी रुपयांमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. पुढे जाल तर छान असे बाप्पाच्या हातातले चक्र आहेत. सगळ्या वेगळ्या वेगळ्या साईजनुसार जे आहेत बाप्पाच्या हातातले चक्र आणि बाप्पाच्या हातातले कडे अवेलेबल आहेत. इथे बघू शकता हे कडे आहेत बाप्पाच्या हातातले, जे अतिशय सुंदर दिसतात. आपण सुद्धा आपल्या बाप्पाच्या हातात ते वेअर केलेले आहेत. पुढे जाऊयात, मूषकराज आहे तीन साईज मध्ये, सगळ्यात मोठी साईज, ही मीडियम साईज आणि ही छोटी साईज. छोट्या साईज मधले ब्लॅक मूषक संपलेले आहेत. ठीक आहे, पुढे पानं आहेत, अष्टविनायक पान आहे, अष्टविनायक पान, दगडूशेठ हलवाईच्या बाप्पाचं पान आहे. तुम्हाला जर का कोणाच्या घरी बाप्पाच्या दर्शनासाठी जायचं असेल तरी सुद्धा तुम्ही हे आर्टिकल्स घेऊन जाऊ शकता. अगदीच फळ आणि मिठाईपेक्षा हे अतिशय बेस्ट ऑप्शन आहे. पुढे पान सुपारी आहे दोन साईजमध्ये. छान असे मोदक आहेत. मोदकांमध्ये सुद्धा आपण तीन तीन नाही सॉरी पाच प्रकार दिलेले आहेत, पाच साईजेस वेगळ्या वेगळ्या दिलेल्या आहेत. एकशे पस्तीस रुपयापासून सुरू होऊन बाराशे पन्नास पर्यंतचा हा मोदक आहे. पुढे छान असा केळीचा घड आहे, ज्याच्यामध्ये एक हा दुसरा प्रकार आणि हा छोटासा तिसरा प्रकार. दुर्वा फक्त सिंगल उरलेली आहे. पुढे अष्टविनायक सुपारी आहे, त्याच्यानंतर मोदकांचा किंवा नारळांचा म्हणू शकता घड आहे छानसा. पुढे छान अशी बाप्पाची आभूषणं आहेत, ज्याच्यामध्ये त्रिशूल, परशु असे वेगळे वेगळे साधे आणि मीनाकारीमध्ये आपण इथे ठेवलेले आहेत. पुढे जाऊयात. बाप्पाच्या हातातली सुंदर सुंदर फुलं आहेत, सोनचाफा आहे, कमळ आहे आणि जास्वंद अर्थातच लवकर संपलेला आहे. जास्वंद मधलं गोल्डनच फक्त राहिलेलं आहे. पुढे आपण जी कर्णफुलं दाखवली बाप्पाच्या कानातली त्या टाईपमध्ये इथे वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहेत, इथे बघू शकता. आणि हे बाप्पाच्या हातातलं मोराचं पान. आता हे वेगळे वेगळे आर्टिकल्स अटॅचमेंट्स आहेत आणि हे आहेत त्याच्या डिझाईन्स. हे जे बाप्पाचं मोराचं पीस आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये अडकवू शकता. प्रत्येक आर्टिकल प्रत्येक डिझाईन बरोबर तुम्हाला वेगळं असं मोराचं पीस येणार आहे. पुढे छान अशा बाप्पाच्या बिगबाळ्या आहेत, वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये, छोट्या मोठ्या, जसं आपला बाप्पा असेल त्या हिशोबाने. तुम्ही शॉपवर याल तर तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळतील. पुढे मगाशी आपण कपड्यांचा शॉल बघितले, आता आपण गोल्डन शॉल बघणार आहोत. अतिशय सुंदर अठरा इंच, चोवीस इंच आणि तीस इंच या तीनच साईजेस अवेलेबल सध्या आहेत. ठीक आहे, हे झाले सगळे बाप्पाचे दागिने. आता आपण बघूयात गौरीचे दागिने. पुढे जाऊयात. सुंदर असा डबल लेअर हाल, मला जागा कमी पडली ऍक्च्युअली. पुढे पुढे सर. सुंदर असे हे सगळे गौरीचे कॉम्बो आहेत. इथे वर तुम्ही बघू शकता, अगदीच कंजस्टेड भागामध्ये ना मी गौरीचे कंबरपट्टे सुद्धा ठेवलेले आहेत. ठीक आहे, तर हे सगळ्यासाठी तुम्ही युट्यूब चॅनल आपलं रेफर करू शकता. अतिशय सुंदर अशी ज्वेलरी आहे. वर सँडीला काही कॉम्बो गौरीसाठी आणि तुम्हीही वेअर करू शकता असे दागिने आहेत हे. चलो, साज आहे सुंदर असे, डबल लेअरचे साज आहेत, छान असे कॉम्बोज आहेत आणि हे सगळे कॉम्बो आहेत. ऍक्च्युअल मध्ये हे कॉम्बो म्हणूनच तुम्हाला घ्यायचे आणि हे सातशे ते हजारच्या रेंज मधले सगळे कॉम्बो आहेत. अतिशय महागही नाहीयेत आणि एकदम स्वस्तही नाहीयेत, बट एकदम मीडियम रेंजमध्ये असणारे हे कॉम्बोज आहेत. पुढे गौरीला घालायला खूप जणांना ना लेअरचे हार लागतात. सो हे अतिशय सुंदर प्रकारचे लेअरचे हार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सहा डिझाईन्स आपण अवेलेबल करून दिलेले आहेत. अतिशय सुंदर अशा सगळ्या डिझाईन्स आहेत आणि वेअर केल्यावर अतिशय सुंदर दिसतात या सगळ्या डिझाईन्स.
ठीक आहे. या सगळ्यांची रेंज जी आहे ती सुद्धा साडेपाचशे ते सहाशेच्या रेंजमध्ये आहे. तर ही सगळी ज्वेलरी तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. फक्त वेळ आता कमी आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर मागवाल तितकं व्यवस्थित आहे. अदरवाईज डोंबिवली ईस्टला आपलं शॉप आहे, तिथे सुद्धा भेटून तुम्ही सगळी ज्वेलरी खरेदी करू शकता. धन्यवाद फ्रॉम राधा कलेक्शन. आम्ही तुमची वाट बघतोय, नक्की या.